ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या अंबिका नाल्यावर बांधलेले बंधारे महापालिकेने हटवायला सुरुवात केली आहे. सामाजिक कार्यकर्ते राजेश टेकचंदानी यांच्या तक्रारीनंतर महापालिकेला जाग आली आहे. उल्हासनगरमधील अंबिका नाला हा थेट वालधुनी नदीमध्ये जात असल्यानं नदी दूषित होतीये. ही बाब लक्षात घेऊन अंबिका नाल्यावर 3 ठिकाणी अशुद्ध पाणी नैसर्गिकरित्या प्रक्रिया करून शुद्ध करण्याच्या हेतूने बांधण्यात आलेले बंधारे हे पावसाचे पाणी अडवत असल्यानं पुराला आमंत्रण देत आहेत. त्यामुळे हे बंधारे तात्काळ हटवावेत अशी मागणी स्थानिक समाजसेवक राजेश टेकचंदानी यांनी केली होती. त्याविषयी सदर जागेवर अधिकाऱ्यांनी पाहणी केली होती. आज अखेर येथील बंधारे हटवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे शहरात शिरणारं पुराचं पाणी थेट नदीत जाणार आहे. त्यामुळे पुराचा धोका टळला गेलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.